जय शिवराय मित्रांनो, आज गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आमच्या घरातला. काल रात्री उशिरा भजन झाल्यामुळे पुन्हा थोडा लेट उठलो, दहा वाजताच. उठताच आंघोळ करून सकाळी आरती केली आणि बाप्पाच्या चरणी दिवसाची सुरुवात झाली. सकाळपासून सतत पाऊस सुरू होता, बाहेर कुठे जाता आलं नाही. पण गावचा पाऊस म्हणजे एक वेगळीच मजा असते, म्हणून ठरलं तुम्हालाच हा पाऊस सिनेमॅटिक शॉटमध्ये दाखवतो एक खास गाण्यानुसार. वेळानंतर पाऊस हा थांबला आणि थेट आमच्या घरी एक भाऊ डायरेक्ट गिम्बल आणि आयफोन घेऊन आला आणि म्हणाला, चल बाप्पाची शूटिंग करू तुमच्या. मग काय, आम्ही लगेच बाप्पाची सिनेमॅटिक व्हिडिओ शूट केलं. खूप अप्रतिम बाप्पाचे दर्शन अशा अंदाजाने दाखवतो. दुपारी गावातील एका मित्राची घरी पूजेचे जेवण झालं. परत आलो तर पुन्हा पाऊस सुरू झाला. मग एका मित्राने आणि मी चुलीपाशी शेकोटी पेटवली. पावसाची थंड हवेत शेकोटीजवळ बसून गप्पा मारण्याचा आनंद म्हणजे अस्मरणीय. मग काय, रात्र झाली, पुन्हा वेळ झाली भजनाची. आज चार घरातील भजन होती. आवाज कुठून येतोय हे बघायला मी बाहेर निघालो. चला तर मग आज या चार भजनांचे निम्मे निम्मे अभंग तुम्हाला ऐकवण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक घरात भजन झाल्यानंतर पहिल्या भजनामध्ये थेट मंचुरियन सूप खायला मिळाले, एकदम गरमागरम. दुसऱ्या भजनामध्ये चविष्ट असा कोल्हापुरी भडंग खायला मिळाला. तिसऱ्या भजनामध्ये मसाले दूध. चौथ्या भजनामध्ये गरमागरम कोल्हापुरी उसळ खायला मिळाली. ते घरात वेगळाच बेत, वेगळंच वातावरण, पण भक्ती आणि आनंद सारखाच. भजन पूर्ण झाल्यानंतर घरी आलो आणि बाप्पाच्या समोर झोपलो. आजचा दिवस इथंच संपतो मित्रांनो. उद्या भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया. जय शिवराय.